मुंबई येथे भारतीय जनता पार्टी नांदेड शहर जिल्हा महानगर कार्यकारी अध्यक्षपदी अमर राजूरकर यांची निवड झाल्याबद्दल अभिनंदन. फारुख जहागीरदार करखेलीकर. भोकर प्रतिनिधी. माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेबांचे विश्वासू माजी आमदार अमर भाई राजूरकर यांची भारतीय जनता पार्टी नांदेड शहर जिल्हा महानगर कार्यकारी अध्यक्षपदी निवड करण्यात आली म्हणून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, भाजपा प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, प्रदेश कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण, लोकनेते राज्यसभा खासदार अशोकराव चव्हाण व सर्व भाजपा नेते मंडळीचे मानःपूर्वक आभार. प्रदेश कार्यालय मुंबई येथे प्रदेश अध्यक्ष नामदार चंद्रशेखर बावनकुळेजी यांचा तर्फे सत्कार व अभिनंदन करण्यात आला. सोबत उपस्थित नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री अतुलजी सावे, खा भागवतजी कराड आदी उपस्थित होते. फारुख जहागीरदार करखेलीकर यांनी सर्वांचे आभार मानले.
नमस्कार, मी दिनेश मुधोळकर, PRAVAKTA NEWS LIVE मध्ये आपलं स्वागत.